आज जा, आज जा. नमस्कार.
नमस्कार. सीएम साहेब आले बरोबर, ताईसाहेब सुद्धा आहेत. या साहेब.
नमस्कार.
माणसानं संकोच न करता कुठं बी जावं, पण टायमावर जावं. समय बहुत बलवान है. मग कुठे आहेत?
वहिनीताई.
हा, सीएम साहेब आणि या आमच्या ताई साहेब.
अरे अरे, काय करताय? त्यांच्यासाठी आणलेली गिफ्ट हाती लावून टाका त्यांच्या. काळे, हे पीएम ने पाठवलेलं पत्र देऊन टाक.
जी जी साहेब.
उघडून बघा, छोटसच आणलंय. पुरुषोत्तमच्या युनियन वाल्यानं लय त्रास दिलाय बघा.
जी.
ऐकतच नाही चिंचे, काहीतरी करायला पाहिजे.
जी.
तुम्ही येऊन याला काय तो सोक्ष मोक्ष लावून टाका. पुरुषोत्तम, मला वाटतं
पुन्हा इलेक्शन होणार.
आता तरी तो विषय नको.
बाईसाहेब, कारणाशिवाय राजकारण नाही आणि राजकारणाशिवाय मजा नाही. <laughs> हा बर, चलूया.
चहा तरी.
पुढच्या वेळेला पुन्हा येऊ की आम्ही भेटायला. हा भेटायचं, कवा बी काय बी लागलं तरी भेटायचं. या अशा भेटी येत राहतील, पण त्यासाठी आपण भेटायला पाहिजे ना. काय पैसे बरोबर का नाही?
अशा भेटी येत राहतील, घ्याव्या लागतील, घ्याव्याच लागतील. हो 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 हो. अफजल खानाच्या डेऱ्यामध्ये चक्क तानाजी मालुसरे.
<laughs> पुरुषोत्तम, उपमा चुकली.
कुंभार साहेब, टेंडर पास व्हायचंय अजून.
कुंभार, माणसं चुकतात, चुका करूनही सुटतात, पण आमची खात्री आहे, फाईल करायची तर शानबागबाई या शीर्षकाखाली सीएम सुद्धा सुटणार नाही.
सावंत साहेब, आपण मला बोलवलं म्हणून मी आलो आहे.
पुरुषोत्तम, आमचं होम डिपार्टमेंट गेलं तर?
डेप्युटी सीएमची जागा खाली आहे साहेब.
डेप्युटी शब्द बोचतो पुरुषोत्तम, शब्द बोचतो.
सावंत साहेब, सीएमची खुर्ची तेवढीच बोचरी आहे.
पण तुमच्यासारखा माणूस पाठीशी असेल तर.
तुमच्या पाठीशी असलेले 70 खांदे.
पुरुषोत्तम, रामाला उपयोग झाला तो हनुमानाचा, मारुतीरायाचा. त्यानं लंका जाळली, रावणाला संपवला आणि रामराज्य स्वतःच्या राजाच्या स्वाधीन केलं. आता बुद्धिबळाच्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही एका चौकटीत अडकलेले राजे नाही तर वजीर आहात. कुठल्याही पट्टीत धावणारा, दुरूनच शह देण्याची ताकद असलेला, काळ्या पांढऱ्या घरात धुमाकूळ घालणारा वजीर, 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 वजीर.
Welcome mister Kamble, welcome welcome. नमस्कार कांबळे साहेब. गुड मॉर्निंग कांबळे साहब.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कांबळे साहब, दोनों मिलें बंद हैं. मजदूरों को थोड़े पैसे दे देते हैं, कम से कम 300 फ्लैट्स तो निकलेंगे ही.
जो रखना है सबके लिए रखेंगे ही, लेकिन वो यूनियन लीडर
हो
नहीं, अब आप आ गए हैं तो किस बात का डर।
हा, तयारी झाली.
जी.
तयारी झाली का? मी तुम्हाला विचारतोय पुरुषोत्तम, तयारी झाली का?
जी, तयारी सगळी झाली. मग मी साहेब विश्वशांतीच्या प्रतिनिधींना आत बोलाव. विश्वशांतीचे जे प्रतिनिधी आले आहेत त्यांना आत बोलाव.
हा, येऊ देत, येऊ देत, येऊ देत.
ठीक आहे
किती जण आहेत?
जी.
किती जण आहेत?
सगळे मिळून 11 जण आहेत साहेब.
11. काय क्रिकेटची टीम आणली की काय? 2 जणांना आतमध्ये पाठवा.
जी
त्यांना सांगावं मी घाईत आहे.
जी जी
बीजी बीजी.
जी.
Come come, welcome welcome, come.
Please come.
Hello, sit sit.
Please.
Hello.
Hello, sit. How? Fine fine. <laughs> Very busy, very busy. Today meeting, tomorrow meeting, day after tomorrow meeting, meeting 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 meeting. कंटाळा आला. Very busy, such a busy, you know. <laughs> File lying on table, here there here there here. यांना लवकर कटवायचं बघा. बोला. Say.
Excuse me. Our honorable minister is extremely busy, yet entertains almost everyone and refuses nobody.
Yes yes yes
That's why your state is full of harmony and peace, Mr. Moite.
yes. Peace full of heart, money. It's life, it's my life.
We'll be happy to have you with us and deliver a lecture on world peace.
Very busy, very busy. I can't. I can't. <laughs>
We are proud of you, sir.
Yes, we are proud of you also. Thank you, thank you. I know, I know, I know. No, no, you know, you know, peace is power, peace is peace, peace is समजा काही, peace is Peace is. यांना बाहेर घेऊन जा आणि जे काय सांगायचं असेल ते सांगा. इकडे उगाच माझ्या डोक्याला त्रास नको. मी काय बोलतो ते त्यांना कळत नाही, ते काय बोलतात ते मला कळत नाही. यांना बाहेर घेऊन जा.
Yes, sir.
Peace is you know
Excuse me, sir. Our honorable minister wants to convey to you that any piece of good work is the solution for the world peace.
same telling the same thing.
Oh yeah.
I telling same thing.
साहेब, आपण राष्ट्रभाषेमध्ये बोललात तरी चालेल, म्हणजे संदेश दिला तरी चालेल.
कळेल? हा हा, हिंदी. तुम्ही यांना बाहेर घेऊन जा आणि जे काय सांगायचं असेल ते यांना बाहेर सांगा. इकडे उगाच माझ्या डोक्याला त्रास नको.
Yes sir.
घेऊन जा यांना बाहेर घेऊन जा. Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you, thank you very
Peace.
This way, please.
much.
Peace. We will meet again.
Thank you. Thank you.
Peace is power. Peace is peace.